AWAZ कसमादेचा. सर्पदंश झालेल्या रुग्णावर उपचार न करता व्हिडिओ कॉन्फरन्स चालू आहे, थांबा असं म्हणणाऱ्या लोहणेर प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शुभम पाटे यांची तात्काळ बदली करण्यात आली आहे. हस्तक्षेप करणाऱ्या सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार सोपान सोनवणे यांच्याशी देखील डॉक्टरांनी अरेरावीची आणि उद्धट भाषा वापरली आहे. देवळा तालुक्यातील लोहणेर येथील शिवदास हिरामन वाघ यांना बुधवार दिनांक 16 जुलै रोजी सर्पदंश झाल्यानंतर उपचारासाठी लोहणेर आरोग्य केंद्रात गेला. मात्र डॉक्टरांनी आमची व्हिडिओ कॉन्फरन्स सुरू आहे, थांबा असं सांगून उपचार न करता वेळ वाया घालवला. रुग्ण शिवदास वाघ घाबरून ग्रामपंचायत कार्यालयात गेले असता तिथं उपस्थित पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते सोपान सोनवणे यांना माहिती मिळताच त्यांनी तातडीनं आरोग्य केंद्र गाठलं आणि डॉक्टरांना रुग्णाचा जीव महत्त्वाचा की कॉन्फरन्स असा जाब विचारला. रुग्णावर उपचार करा असं सांगितले. मात्र यावेळी डॉक्टर शुभम पाटे यांनीही सोनवणे यांच्याशी अरेरावीची व उद्धट भाषा वापरत गैरवर्तन केलं. या प्रकारानं संतप्त झालेल्या सोपान सोनवणे यांनी आरोग्य केंद्राला कुलूप लावले आणि जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. प्रकरणाची गंभीर दखल घेऊन जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी तपासाअंती देवळा पंचायत समितीचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधीर पाटील यांना निर्देश देत डॉक्टर शुभम पाटे यांची तात्काळ देवळा तालुक्यातील मेशी येथील आरोग्य केंद्रात बदली केली आहे. मेशी येथील नागरिक अनेक वर्षापासून प्राथमिक आरोग्य केंद्रात एका परमनंट व चांगल्या आरोग्य अधिकाऱ्यांच्या प्रतीक्षेत असताना असे आरोग्य अधिकारी मेशी येथील जनता स्वीकारतील का, हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. AWAZ कसमादेचा वृत्तवाहिनीसाठी राकेश आहेर, चांदवड, देवळा.
मला सर्प चावलेला होता. मी दवाखान्यात गेलो, सिव्हिल दवाखान्यात लोणेरला. तर डॉक्टरांना विचारलं की बा मला सर्प चावलेला आहे. तर डॉक्टर म्हणे माझी ऑनलाईन मीटिंग चालू आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही 15-20 मिनिटांनी यावं. तर मी तिथून निघालो माझ्या पुतण्याला घेऊन आणि पंचायतमध्ये गेलो. तिथं सोपान सोनवणे होता, त्यांना सांगितलं आणि आम्ही दवाखान्यात गेलो. तर मग ते लगेच तिथं गेलो, ते लगेच आमच्याशी हुज्जत घालायला लागले, अरेतुरीची भाषा करायला लागले. बाकीचा स्टाफवाला मग त्यांनी सांगितलं आम्ही पाहतो बुवा असं तसं, आणि ते डायरेक्ट सांगायला लागले तुम्ही दुसरे कुठे बी जाऊन उपचार करा बुवा.
लोणेर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आजचा झालेला प्रकार इतका भयावह होता की सर्पदंश झालेल्या माणसाला त्याच्या जीवापेक्षा जीव वाचवण्याचं हे डॉक्टराचं नैतिक कर्तव्य असताना डॉक्टरला देव मानलं जातं, परंतु हेच डॉक्टर आपल्या स्वतःच्या मनमर्जीने कारभार करत आहेत. येथील शिवदास हिरामन वाघ हे माजी सरपंच यांचे चिरंजीव आहेत, परंतु डॉक्टरांनी तो चिरंजीव आहे का नाही याच्याशी तो प्रथमतः एक रुग्ण होता, त्याला प्राथमिक उपचार दिला गेला पाहिजे होता, परंतु इथल्या डॉक्टरांनी प्राथमिक उपचार न देता त्यांना असं सांगितलं की तुम्ही अर्धा पाऊण तासात या, माझे ऑनलाईन बैठक चालू आहे, ऑनलाईन बैठक चालू आहे. आणि त्याच्यानंतर उपचार न करता रुग्ण जर दगावला असता तर याला जबाबदार कोण? ह्या हे सांडलेल्या आरोग्य यंत्रणेला जाब विचारणारा कोणी नाही का, असा प्रश्न ह्या आजच्या ह्या घटनेने झाला आहे. परंतु ह्या डॉक्टरांची कमाल एवढी चांगली आहे का, त्यांनी ताराबाद, मुल्हेर अशा ठिकाणी असे अनेक प्रकार केले म्हणून त्यांची बदली ह्या अशा लोणेरसारख्या ठिकाणी झाली. परंतु यांनी मागचं ये रे बैला माग माग पुढं अशा प्रकारची जी म्हण आहे तोच प्रकार आज यांनी आज लोणेर ते केला. यांच्या अशा हलगर्जीपणाला कंटाळून आज शिवदास वाघ यांच्यावर जो उपचार व्हायला पाहिजे तो झाला नाही, कारण की यांची VC महत्त्वाची होती, यांची ऑनलाईन बैठक महत्त्वाची होती, यांचा जीव गेला असता याला जबाबदार कोण? म्हणून आम्ही डॉक्टरांना विचारलं, डॉक्टर तुम्ही याचा उपचार करायला पाहिजे होता. डॉक्टर म्हणे तू कोण मला विचारणार, तू माझा बॉस आहे का? आम्ही त्यांना सांगितलं, डॉक्टर आम्ही तुमचे बॉस नाही, कोणी नाही, आम्ही गावातील नागरिक आहोत, पत्रकार आहे मी, तुम्ही माझ्याशी हुज्जत न घालता तुम्ही त्याला उपचार करा. याच्यात त्यांनी एवढा विकोपाला हे नेला वाद की त्याच्याने उपचार सोडा, उपचार केलेच गेले नाही. तेथील स्टाफने मध्यस्थी करून त्यांनी सांगितलं, डॉक्टर तो तुम्हाला वाईट काही बोलत नाही. त्यांनी असं सांगितलं की डॉक्टर त्याला उपचार करून द्या, बस एवढाच विषय होता. माझाही त्याच्यावर काही आक्षेप नव्हता. त्यांनी आम्हाला सांगितलं तर मला समजलं नाही हा प्रकरण काय आहे, मी म्हणून त्यांना सांगितलं थोडा वेळ थांबा. मला वाटलं काही विशेष असं वेगळा काही प्रकार असं असं त्यांना वाटत होतं, परंतु आम्ही समजून सांगितल्यानंतर त्यांनी आमच्याशी वाद घातला. वाद घातल्यानंतर आम्ही मग त्या घटनेला काहीतरी अनुसरून काय करायचं बुवा, यांच्याशी वाद न करता, म्हणून आम्ही तालुका वैद्यकीय अधिकारी TMO यांना सांगितलं की डॉक्टर साहेब अशी अशी घटना घडलेली. डॉक्टरांनी इमिजिएट तिथं हजर झाले, डॉक्टरांनी उपचार चालू केले. उपचार चालू झाल्यानंतर डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टर यांची बदली जो होत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. तेव्हा डॉक्टर आम्हाला हे पत्र दिलं की त्यांची तडकाफडकी बदली आम्ही मेशी येथे करतो आहोत. म्हणून आम्हाला न्याय बी भेटला आणि रुग्णावर जो उपचार झाला तो बी आम्हाला झाला. असे डॉक्टर असले तर आम्ही खांद्यावर घेऊ, खांद्यावर न घेता डोक्यावर घेऊ, परंतु असे जे काही विचित्र डॉक्टर आमच्या लोणेरसारखे दवाखान्यात असतील तर आम्ही डोक्यावर न घेता पायावर बी घेऊ. ही प्रशासनाला, तालुका प्रशासनाला माझी विनंती आहे, यांनी अशा अधिकाऱ्यांना, कोणाचा जीव जाईल अशा अधिकाऱ्यांना घेत असेल असा अधिकारी हा लोणेरमध्येच कदापि आम्ही ठेवणार नाही.